नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना शेत दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज तारीख आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे नाशिक मार्केट फुलबाजार येथे. जाणून घेणार आहोत काय बाजारभाव होते दिवाळीच्या मुहूर्तावर. सुरुवात करणार आहोत आपण शेवंतीपासून. काय आज भाव? दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Happy Diwali. एकशे वीस रुपये हा किलो. आणि काय होतं आज दिवाळीचं, कसं गेला सीझन तुमचा? चांगला गेला. बरं, दसऱ्याच्या कम्पेअर केलं तर दिवाळी चांगली आहे. चला, अच्छा, रेट डाऊन. एकशे वीस रुपये किलो भाव गेलेला आहे. ठीक. आज लक्ष्मीपूजन आहे. नाशिक येथे लक्ष्मीपूजन आज केलं जातं आपलं एकवीस तारखेला आणि जो खानदेशात आहे तो पाडवा केला जातो. सो दिवाळीच्या मुहूर्तावर बघा किती गर्दी आहे पूर्ण बाजारभाव. दादा, काय भाव लावला हो?
बोला. काय ते मार्केट वाढलं का याच्या मार्केट कमी झालं का? आपला काय दीडशे रुपये, शंभर रुपये किलो.
कसं होतं मार्केट या सीझनमध्ये?
या सीझन मध्ये नाही मजा आली.
नाही.
दरवर्षीपेक्षा एकदम हलका काम झाला.
हो ना. तुम्ही व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. काय काय लावतात?
एक कलर मध्ये शेवंती, सगळ्या प्रकारची शेवंती.
बरं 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 किती एक एकरमध्ये लावलं?
एक एकर लावलेले, ॲव्हरेज नाही निघत.
नाही का? आणि हे काय असतं, कोणतं फुलं आहे हो?
याला गुलटोक म्हणतात.
गुलटोप. हे जास्त जास्त नाही येत मार्केटला?
अं, नाही, कमी प्रमाणात येत.
कमी येतं, सीझनमध्ये आलेलं आहे. कुठे वापरलं जातं सजावटीसाठी?
हे वेण्यांना जास्त वापरलं.
वेण्यांना वापरलं जातं. बरोबर बरोबर बरोबर. चला, धन्यवाद. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दादा.
तुम्हाला पण Happy Diwali.
काय गुलाबाचा भाव? बोर्डेक्स कमी झाला. आपण आवक जास्त आहे का आज? आवक जास्त आहे.
आवक नाही जास्त, मालाची क्वालिटी नुसार भाव.
क्वालिटी पण आहे. बरं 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 बरं.
तुम्ही कोठावदे का?
दादा, आज काय लावला हो गुलाब भाव? तीस रुपये. हा, आज कमळ पण आलेली आहेत मार्केटला. सो बघू शकतो, हा आलेला आहे झेंडू बाजार. दिवाळीत लागतो आपल्याला नॉर्मली जास्त, सर्वात जास्त आवडीचं फुल जे वापरलं जातं ते झेंडू आहे. बघा कुठपर्यंत दूरपर्यंत गेलेला आहे आज पण बाजार. बघूया काय भाव आहे आज. काय भाव लावला आज? हा, दोनशे चालू आहे. हा दादा, काय भाव आहे आज? अरे दादा, आज पण अवघड परिस्थिती मार्केट. नमस्कार, काय भाव भाऊ आज?
पण उडी नका मारू तुम्ही त्याच्यासाठी, तिथून उडी नका मारून देऊ. <laughs> दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शंभर रुपये, शंभर रुपये.
आणि जो ॲटलिस्ट खर्च तरी निघतोय का यावेळेस?
एकदम पोझिशन एकदम भयानक आहे. शंभर रुपये आम्ही शंभर सांगितलं का ते पन्नास नाही मागितले, आम्ही दीडशे सांगितले तर एकशे वीस नाही पळत ते लोक.
अरे रे,
काय करायचं आता?
अवघड आहे. शेतकऱ्याचा थोडासा खर्च तरी निघाला पाहिजे, ग्राहकाने पण विचार करायला पाहिजे.
हा, बरोबर आहे,
पेट्रोल तर आपण मागत नाही ना पेट्रोल पंपवर, भाऊ एकशे चार आहे, आज नव्वद लावतो का, ब्याण्णव लावतो का, लावतो का?
खरंच आहे तुमचं एकदम म्हणणं.
खत खतवाला लावतो का तुम्हाला भाऊ? भाव मिळत नाही, तीनशेची पोत अडीचशे लावत नाही. सो ग्राहकाने पण विचार करावा, हे पण शेतकरी आहे, कष्ट करतात, त्यांच्या पण कष्टाला जो आहे तो भाव मिळाला पाहिजे. बरोबर वाटतं की नाही ताई तुम्हाला? हां, सो काळजी घ्या ग्राहकाने पण. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व शेतकरी बांधवांना.
तुम्हाला पण आमच्याकडून.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.